महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
बोल महाराष्ट्राचे. आर्णी तालुक्यातील स्वईश्वर देशमुख अनु आदिवासी आश्रमशाळा कोपरा येथे आज MH 29 helping hand Arni यांच्या वतीने अभिनव असा उपक्रम राबवण्यात आला. MH 29 helping हँडचे अध्यक्ष आमिर खान व मिलिंद बर्डे यांनी आपल्या परिसरात असलेल्या विविध प्रकारच्या सापांबद्दल माहिती विद्यार्थ्यांना दिली. साप हा आपला शत्रू नसून आपला मित्र आहे. साप चावल्यास कोणत्याही अंधश्रद्धेला बळी न पडता रुग्णालयात न्यावे. आपल्या परिसरात कुठेही साप दिसल्यास त्वरित सर्पमित्राला संपर्क साधावा, असे आवाहन आमिर खान यांनी केले. यावेळी स्वईश्वर अणु आदिवासी आश्रमशाळा कोपराचे सर्व शिक्षकवृंद तसेच सर्पमित्र आमिर खान, चित्तरंजन वानखेडे, सचिन भगत, योगेश भगत, शंकर चापले, मिलिंद बर्डे, अनिल पारदी, ओम जडेकर, मनीष पारदी व सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
साप लक्षात ठेवायचे. कोबरा फणगाट न्यूरोटॉक्सिक वेनमस आहे. ते नर्वस सिस्टमवर अटॅक केल्यानंतर पूर्ण बॉडी जी आहे पॅरालिस होते. बॉडी पॅरालिस झाल्यानंतर बॉडीतले जे पार्ट असते ते काम न केल्याच्यानं म्हणजे तुम्हाला म्हणजे सर्पदंशाचे का नाही बेसिक सांगतो. सर्पदंश झाल्यानंतर साप डसला की त्या साप डसलेल्या जागा काळी पडते, सुजन येते त्या जागेवर आणि पोट दुखणं चालू होते, उलट्या असं म्हणजे काही वगैरे वगैरे असे त्याचे प्रकार आहेत. त्याच्यानंतर साप डसला पहिले पाहता साप कोणता आहे कोणता नाही, नंतर मग कारण की आपल्या इकडं का नाही अंधश्रद्धा चालते.